प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
प्रभाग क्रमांक 8 आणि येवले शहरातील तमाम हिंदू बांधवांना दीपावली पर्वाच्या मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपणा सर्वांना सुख, समृद्धी, भरभराटीची आणि आरोग्यमयी जावो हीच श्री गणेश चरणी प्रार्थना. शुभेच्छुक ज्ञानेश्वर खैरमोडे, सामाजिक कार्यकर्ते, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच, तसेच सदस्य, ग्राहक पंचायत येवला शाखा.
आज दिवाळीचा सण आहे आणि त्यानिमित्ताने येवले शहरातील बाजार जो आहे सजलेला आहे. दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी जे आहे विविध प्रकारच्या जे वस्तू आहे त्या ठिकाणी विक्रीला आलेल्या आहेत आणि म्हणून निश्चित स्वरूपामध्ये वाढलेली महागाई आणि त्यानंतर शेतीमालाला नसलेला भाव आणि याचा निश्चित या बाजारावरती काय परिणाम झालेला आहे हे आपण विक्री करणारे आणि ग्राहक जे आहे त्यांच्याकडनं प्रत्यक्ष जाणून घेणार आहोत. इथे या ठिकाणी जे आहे रांगोळी घेऊन बसलेले आहेत, तेही या ठिकाणी आपण पाहतो आहे की या ठिकाणी जे आहे बत्ताशाची दुकान लागलेली आहे आणि म्हणून त्या मावशी ज्या आहे, मला हे सांगा मावशी, तुम्ही हा जो व्यवसाय आहे किती वर्षापासून करता?
आम्ही जवळजवळ 40 वर्षापासून.
जोरात बोला.
40 वर्षापासून करीतो.
अच्छा, काय वाटतं यंदा तुम्हाला दिवाळीचं?
एकदम काहीच नाही, रुपया चार आणे सुद्धा दिवाळी.
जोरात बोला, म्हणजे तुमचा आवाज.
रुपया चार आणे सुद्धा दिवाळी नाही.
का बरं असं, का बरं असं होतंय?
काय असं का बरं असं होतं? आता आम्हाला काय हे लोक म्हणतात खूप शेतामध्ये पाणी आहे, आमच्या मालाला भाव नाही. शेतकरी पासून पैसा असला तर आमच्या ते याच्यावर धंदा होतो. त्या शेतकरी लोकांची नुकसान झाले तर आमचा धंदा कसं काय होईल सांगा बरं?
म्हणजे एकंदरीतच शेतकऱ्यांचं जे झालेलं नुकसान आहे आणि त्यामुळे त्याचा जो परिणाम आहे तो या बाजारावरती देखील झालेला आहे. या ठिकाणी या मावशी आलेल्या आहे, झाडू घेऊन बसलेल्या आहे. मला हे सांगा ताई, तुम्ही किती दिवसापासून हा धंदा करता?
आम्ही का 8-9 वर्षापासून करतो.
जोरात बोला.
8-9 वर्षापासून करतो.
अच्छा, काय वाटतं यंदा दिवाळी कशी चालली आहे तुमची?
यंदा फेल चालली.
का बरं, काय कारण आहे त्याचं?
गिरायकच नाही इथं.
गिराईक नाही आहे. हा माल जो आहे तुम्ही स्वतः तयार करता का भरून आणता?
भरून घेतो. महागाई भरपूर झाले.
महागाई भरपूर आहे. म्हणजे नेमकं काय बाजारामध्ये काय फरक झालेला आहे असं वाटतं तुम्हाला?
फरक म्हणजे पहिले ती शिराई आम्ही 30 रुपये घ्यायचो, ती आता 40-50 रुपये घेतो. त्याच्या पुढं गिराईक तर त्या भावातच मागतात.
म्हणजे एकीकडे जे आहे मालाचे भाव वाढलेले आहे आणि दुसरीकडे ग्राहक जे आहे त्याच किमतीला ती वस्तू मागत असल्यामुळे या ठिकाणी त्याचा निश्चित स्वरूपामध्ये धंद्यावरती परिणाम झालेला आहे. बाबा, कुठले तुम्ही?
एरंडगाव.
हो.
काय नाव आहे तुमचं?
उत्तम पद.
अच्छा, काय वाटतं यंदा दिवाळीचं?
बरं आहे माझं.
बरं आहे.
हो.
म्हणजे शेतीचं उत्पन्न चांगलं आहे?
नाही, चांगलं नाही ना मग. पाणी पावसानं गेलं ना.
मग दिवाळी कशी चालली तुमची?
साधारण साधारण.
साधारण.
हो.
खरेदी वगैरे झाली सगळी?
हा.
खरेदी झाली का सगळी?
नाही ना.
का बरं?
पैसे नाही.
जोरात बोला, जोरात बोला.
पैसे नाही, पैसे.
तुम्ही तर म्हणता चांगली चालली.
मग चांगलंच म्हणायचं ना मग आता आहे तोपर्यंत.
अच्छा, शेतीमालाचं काय आहे?
काही नाही, सगळं 700 आणि 800 रुपये कांदे आहे, काय.
अच्छा, कांदे आहे तुमचे?
हो.
किती कांदे?
काय आहे, ट्रॅक्टर दोन ट्रॅक्टर आणि किती कांदे, जास्त थोडे.
अच्छा, म्हणजे भाव नाही, त्याच्यामुळे दिवाळी सरासरी चालली आहे.
भाव नाही.
बाबा जे आहे एरंडगावचे आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे की शेतीमालाला भाव नाही. या ठिकाणी जे आहे विविध सजावटीच्या ज्या वस्तू आहे, बाहेरून मारा बरं, जे आहे आकाश कंदील आहे, त्याचप्रमाणे घरातील विविध ज्या वस्तू आहे सजावटीसाठी ज्या लागतात त्या या ठिकाणी घेऊन बसलेले दुकानदार आहेत. त्यांच्याकडे अनेक प्रकारच्या ज्या आहे लक्ष्मीच्या मूर्त्या आहेत, करदोडे आहेत, विविध प्रकारच्या वस्तू आहेत. मला हे सांगा ना भाऊ, काय नाव आहे तुमचं? जोरात बोलायचं आहे थोडंसं.
गोरख मेकर.
अच्छा, किती दिवसापासून हा धंदा करता तुम्ही?
मी 20 वर्षापासून करतो.
अच्छा, काय वाटतं यंदा दिवाळीचं?
यंदा दरवर्षी जसं पाहिजे तसं नाही. पाणी पाऊस नुकसान खूप होईल शेतकरी व्यापारी लोक, त्याच्यामुळे पाहिजे तसं नाही बा दरवर्षी सारखं.
दरवर्षाप्रमाणे तुमचा धंदा नाही आहे?
नाही नाही.
अच्छा, म्हणजे आता जो सरासरी तुमचा धंदा होतो तो किती टक्क्याने घटला असं तुम्हाला वाटतं?
25 ते 30% घट झाली यावर्षी.
घट झाली आहे.
हा, जो म्हणजे उत्सव राहतो गिऱ्हाईकाला घ्यायचा. आता जो जो सण आहे सर्वसाधारणपणे सगळ्यांचाच आहे, गरीब असो किंवा श्रीमंत असो. जे गरीब पाहिजे तसं सण करायला पाहिजे ना, तसं यावर्षी नाही करू राहिले बुवा.
म्हणजे एकंदरीतच त्या ग्राहकामध्ये ज्या प्रकारचा उत्साह पाहिजे तो उत्साह या ठिकाणी दिसून येत नाही आहे. या ठिकाणी ते दुकानदार आहेत, त्यांच्यासोबत एक ग्राहक आहे. मला हे सांगा भाऊ, काय नाव आहे तुमचं?
भाऊसाहेब दाभाडे.
कुठले आहे तुम्ही?
करंजी, कोपरगाव तालुका.
काय वाटतं यंदा दिवाळी चांगली आहे ना?
थोडी शांतताच आहे.
का बरं, काय कारण आहे त्याचं?
शेतीमालाला भाव नाही.
शेतीमालाला भाव नाही. काय अपेक्षित आहे तुम्हाला आता?
आता शेतीमालाला भाव नसल्यामुळं सध्या दिवाळीत खूप सगळं टोटल शेतकरी वर्गाचे अडचणीत चालू आहे.
अडचणी. अच्छा, म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर शेतीमालाला भाव नसल्या कारणाने शेतकरी वर्ग हा संपूर्णपणे संकटात सापडलेला आहे, अडचणीत सापडलेला आहे आणि त्यामुळे ही दिवाळी जी आहे एक प्रकारे सामान्य पद्धतीने जे आहे प्रत्येकजण साजरा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. तर यंदा दिवाळी कशी चालली आहे तुमची?
यंदा फेल चालली.
का बरं, काय कारण आहे त्याचं?
गिरायकच नाही इथं.
गिराईक नाही आहे. हा माल जो आहे तुम्ही स्वतः तयार करता का भरून आणता?
लोक टायमावर बघते. भरून घेतो. महागाई भरपूर झाले.
महागाई भरपूर आहे. म्हणजे नेमकं काय बाजारामध्ये काय फरक झालेला आहे असं वाटतं तुम्हाला?
फरक म्हणजे पहिले ती शिराई आम्ही 30 रुपये घ्यायचो, ती आता 40-50 रुपये घेतो. त्याच्या पुढं गिऱ्हाईक तर त्या भावातच मागतात.
म्हणजे एकीकडे जे आहे मालाचे भाव वाढलेले आहे आणि दुसरीकडे ग्राहक जे आहे त्याच किमतीला ती वस्तू मागत असल्यामुळे या ठिकाणी त्याचा निश्चित स्वरूपामध्ये धंद्यावरती परिणाम झालेला आहे. बाबा, कुठले आहे तुम्ही?
एरंडगाव.
एरंडगाव.
हो.
काय नाव आहे तुमचं?
उत्तम पडो.
अच्छा, काय वाटतं यंदा दिवाळीचं?
बरं आहे माझं.
बरं आहे.
हो.
म्हणजे शेतीचं उत्पन्न चांगलं आहे?
नाही, चांगलं नाही ना मग पाणी पावसानं गेलं.
मग दिवाळी कशी चालली तुमची?
साधारण साधारण.
साधारण.
हो.
खरेदी वगैरे झाली सगळी?
हा.
खरेदी झाली का सगळी?
नाही ना.
का बरं?
पैसे नाही.
जोरात बोला, जोरात बोला.
पैसे नाही, पैसे.
तुम्ही तर म्हणता चांगली चालली.
मग चांगलंच म्हणायचं ना मग आता आहे तोपर्यंत.
अच्छा, शेतीमालाचं काय आहे?
काही नाही, सगळं 700 आणि 800 रुपये कांदे आहे, काय.
अच्छा, कांदे आहे तुमचे?
हो.
किती कांदे?
काय आहे, ट्रॅक्टर दोन ट्रॅक्टर आणि किती कांदे, जास्त थोडे.
अच्छा, म्हणजे भाव नाही, त्याच्यामुळे दिवाळी सरासरी चालली आहे.
भाव नाही.
बाबा जे आहे एरंडगावचे आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे की शेतीमालाला भाव नाही. या ठिकाणी जे आहे विविध सजावटीच्या ज्या वस्तू आहे, बाहेरून मारा बरं, जे आहे आकाश कंदील आहे, त्याचप्रमाणे घरातील विविध ज्या वस्तू आहे सजावटीसाठी ज्या लागतात त्या या ठिकाणी घेऊन बसलेले दुकानदार आहेत. त्यांच्याकडे अनेक प्रकारच्या ज्या आहे लक्ष्मीच्या मूर्त्या आहेत, करदोडे आहेत, विविध प्रकारच्या वस्तू आहेत. मला हे सांगा ना भाऊ, काय नाव आहे तुमचं? जोरात बोलायचं आहे थोडंसं.
गोरख मेकर.
अच्छा, किती दिवसापासून हा धंदा करता तुम्ही?
मी 20 वर्षापासून करतो.
अच्छा, काय वाटतं यंदा दिवाळीचं?
यंदा दरवर्षी जसं पाहिजे तसं नाही. पाणी पाऊस नुकसान खूप होईल, शेतकरी व्यापारी लोक, त्याच्यामुळे पाहिजे तसं नाही बा दरवर्षी सारखं.
दरवर्षाप्रमाणे तुमचा धंदा नाही आहे?
नाही नाही.
अच्छा, म्हणजे आता जो सरासरी तुमचा धंदा होतो तो किती टक्क्याने घटला असं तुम्हाला वाटतं?
25 ते 30% घट झाली यावर्षी.
घट झाली आहे.
हा, जो म्हणजे उत्सव राहतो गिऱ्हाईकाला घ्यायचा. आता जो सण आहे सर्वसाधारणपणे सगळ्यांचाच आहे, गरीब असो किंवा श्रीमंत असो. जे गरीब पाहिजे तसं सण करायला पाहिजे ना, तसं यावर्षी नाही करू राहिले बुवा.
म्हणजे एकंदरीतच त्या ग्राहकामध्ये ज्या प्रकारचा उत्साह पाहिजे तो उत्साह या ठिकाणी दिसून येत नाही आहे. या ठिकाणी ते दुकानदार आहेत, त्यांच्यासोबत एक ग्राहक आहे. मला हे सांगा भाऊ, काय नाव आहे तुमचं?
भाऊसाहेब दाभाडे.
कुठले आहे तुम्ही?
करंजी, कोपरगाव तालुका.
काय वाटतं यंदा दिवाळी चांगली आहे ना?
थोडी शांतताच आहे.
का बरं, काय कारण आहे त्याचं?
शेतीमालाला भाव नाही.
शेतीमालाला भाव नाही. काय अपेक्षित आहे तुम्हाला आता?
आता शेतीमालाला भाव नसल्यामुळे सध्या दिवाळीत खूप सगळं टोटल शेतकरी वर्गाचे अडचणीत चालू आहे.
अडचणी, अच्छा. म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर शेतीमालाला भाव नसल्या कारणाने शेतकरी वर्ग हा संपूर्णपणे संकटात सापडलेला आहे, अडचणीत सापडलेला आहे आणि त्यामुळे ही दिवाळी जी आहे एक प्रकारे सामान्य पद्धतीने जे आहे प्रत्येकजण साजरा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे आहे होममेड पंती पण आहे आणि या ठिकाणी याला काय म्हणतात, चायना पंती म्हणता का?
चायना पंती.
अच्छा, ही कुठनं भरता तुम्ही?
चायना पण ते
चायना पंती. अच्छा, काय यंदा काय वाटतं नेमकं?
काही नाही, काही खरं नाही.
अच्छा, नाव सांगा तुमचं.
योगेश जगदाळे.
कुठं राहता?
वणी.
वणी. मग आता एवढ्या ज्या पंत्या ज्या आहे तुम्ही दरवर्षी बनवता दिवाळीनिमित्त, यंदा काय वाटतं तुम्हाला?
यंदाचं काही खरं नाही.
नाही का? अच्छा, म्हणजे यंदाचा जो आहे निश्चित स्वरूपामध्ये या त्यांच्या धंद्यावरती जो आहे परिणाम झालेला आहे आणि होममेड म्हणजे वर्षभर ज्याची आपण वाट पाहतो ते करूनसुद्धा या ठिकाणी त्यांना पाहिजे तसा प्रतिसाद या ठिकाणी मिळत नाही. आपण पाहतो की या ठिकाणी रांगोळी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जे कलर्स आहे आणि त्याचप्रकारे वेगवेगळ्या ज्या डेकोरेशनसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहे, त्याचप्रकारे लक्ष्मीसाठी पूजनासाठी लागणाऱ्या ज्या प्रतिमा आहे त्या विक्रीला आहेत आणि त्याचप्रमाणे सजावटीसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहे. मला नाव सांगा भाऊ तुझं.
रवी जंगम.
जोरात बोल.
रवी जंगम.
अच्छा, काय वाटतं किती दिवसापासून हा धंदा करतो तू?
5 वर्षापासून.
5 वर्षापासून. मग आता दरवर्षी दिवाळी येते, 5 वर्षापासून हा तू धंदा करतोय, काय वाटतं तुला यंदाच्या आणि मागच्या दिवाळीमधला काय फरक वाटतो नेमका?
फरक आहे ना अंदाज झाला.
काय वाटतं तुम्हाला?
भरपूर धंदा ते झालेला आहे.
काय झालेला आहे?
शांत आहे धंदा आहे पाहिजे.
शांत आहे. काय कारण असेल त्याचं नेमकं बरं? काय कारण आहे नेमकं शांततेचं काय कारण आहे?
कारण शांत काय समजा ना.
समजा ना. अच्छा, काय तुमच्या ज्या वस्तू आहे, ही जी पुडी आहे ही सुरुवातीला तुम्ही केवढ्याला विकायचे?
5 रुपये.
आता 10 रुपयाला.
10 रुपये.
म्हणजे महागाई वाढलेली आहे असं म्हणायचं आहे, त्याच्यामुळं त्याच्यावरती परिणाम झालेला असं म्हणणं. अच्छा, आणि ह्या बाकीच्या ज्या वस्तू आहे त्या प्रतिमा आहेत, डेकोरेशनच्या वस्तू आहेत, त्याचप्रकारे तुमच्याकडे या भरलेल्या पंत्या आहेत, त्याच्यावरतीही रेट वाढलेले असतील?
सगळ्या त्याचे रेट वाढलेले.
अच्छा, त्याच्यामुळे त्याचा परिणाम जो आहे.
त्याच्यामुळे परिणाम.
ओके, म्हणजे निश्चित स्वरूपामध्ये जे दर वाढलेले आहे त्याचा परिणाम झालेला आहे. खेड्याहून आलेले आहे काका, कुठून आले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. काय नाव आहे?
भाऊसाहेब रंगनाथ वाघ.
वाघ. काय वाटतं यंदा दिवाळीचं?
काय यंदा महागाई भरपूर झालेली आहे, पावसानं लय हे झालं, शेतकऱ्याकडे पैसे नाही.
हां.
आणि महागाई बाजारात यावं तर काही वस्तू घेवत नाही.
अच्छा, मग आता यंदा दिवाळी कशी चालली आहे तुमची?
काय करावा? दुःखातच आहे, काय एवढे आनंदात नाही.
अच्छा, कांदे वगैरे आहे?
कांदे आहे त्याला भाव 1000च्या आसपास आहे.
हां.
मका आहे ती पण 1200 1300 विकू राहिली.
अच्छा.
सोयाबीन आहे ती 1200 1500 2000 2500 विकती.
अच्छा,
म्हणजे कोणत्या मग शेतीमालाला भाव नाही, पावसामुळं शेतीमाल तयार झाला नाही.
आता मध्यंतरीचा जो पाऊस झाला त्याचा काही परिणाम झाला का पिकावरती?
लय नुकसानी व्हायले, लय नुकसानी, 100% नुकसानी व्हायले.
अच्छा, आणि त्याच्यामुळं सध्या दिवाळी जी आहे साधी साधी चालू आहे.
एकदम साधी साधी, शेतकऱ्याची दिवाळी एकदम साधी, त्याला या वस्तू काहीच बाजारात घ्यायला ऐपत नाही.
अच्छा, हे बाबा पण आहे. कुठून आले बाबा तुम्ही?
आम्ही साताळी.
साताळी. काय नाव आहे तुमचं?
सुखदेव पुंजा काळे.
सुखदेव पुंजा काळे. बरं, काय वाटतं यंदा? तुम्ही तर घरात मोठे असाल.
नाही, मी मोठाचे पण.
किती वय आहे तुमचं?
75.
75. वा वा.
असा पाऊस कधी झाला नाही भाऊ.
नाही, इतका पाऊस झाला.
असा पाऊस कधी झाला नाही.
शेतकरी म्हणतात की पाऊस पाहिजे, मग आता पाऊस झाला तर?
आता पाऊस आता काय करतात, माती मिळवून झालं काय त्या पावसाला.
अच्छा, मग आता दिवाळी कशी चालली आहे?
आता साधी साधी चालली आहे.
अच्छा.
सरकार म्हणजे देतो तेही नाही, हेही नाही.
म्हणजे नुकसान भरपाई अजून पदरात पडली नाही.
नाही, निश्चय आश्वासन तुम्हाला दिवाळी खाऊ घालू देऊन खायची खाऊ, बेसन भाकरी खाऊ.
आता दिवाळीचा सण आहे,
मग थोडंफार करावं येईल.
मग आता तुम्ही कपडे नवीन घालायला पाहिजे होते.
रेडीमेड नेऊन थोडं थोडं मग रेडीमेड करायला केवढं.
थोडं थोडं घेऊन जाऊ. अच्छा.
काय करतं बघ.
म्हणजे काही का होईना दिवाळीचा सण आहे, थोडं थोडं घेऊन दिवाळी साजरी करावं लागणार आहे.
पण आता काय बेसन भाकरी घ्यायला तयार नाही.
अच्छा.
देईल सरकार देईल, मायबाप आहे आपलं.
म्हणजे पुढे चालून सरकार त्यांच्या पदरात काही ना काही पाडेल अशी त्यांची जी या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि त्यांनी जे आहे साध्या पद्धतीने का होईना या ठिकाणी दिवाळीसाठी थोडं थोडं घेऊन या ठिकाणी ते आपली दिवाळी जी आहे साजरी करणार आहे. भाऊ आहेत, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव तुकाराम गायकवाड.
तुकाराम गायकवाड. कुठून आले?
विठ्ठलनगर येवला.
अच्छा, काय करता तुम्ही?
मी आर्मीतून रिटायर आहे.
आर्मीत. अच्छा, काय वाटतं यंदा दिवाळीचं? तुम्ही तर आता पेन्शनर आहात.
हो, खूप आनंदात साजरी करू राहिले.
आनंदात.
हो.
अच्छा, फॅमिली सोबत साजरी करताय?
हो हो, फॅमिली सोबत.
खरेदी झाली?
खरेदीच करतोय.
अच्छा, शेतकरी कुटुंबातील आहेत का आपण?
हो, शेतकरी कुटुंब.
काय वाटतं घरी वातावरण कसं आहे?
ॲक्च्युली शेतकऱ्यांचं वातावरण तर जेवढं पाहिजे तेवढं चांगलं नाही. शेतकऱ्यांसाठी तर दिवाळी थोडी खराबच चालली आहे, कारण आताच मागा अतिवृष्टीनं त्यांच्यावर खूप मोठा घात घातला आहे.
खराबच चालली आहे.
त्यांच्यासाठी तर पाहिजे तशी दिवाळी नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही पेन्शनर होल्डर आहात, त्याच्यामुळे तुमची दिवाळी एकदम समाधानकारक असली तरी शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये पाहिजे तेवढा आनंद नाही.
नाही.
त्याचं काय कारण असेल असं वाटतं तुम्हाला?
आत्ताच मागे जो पावसामुळे जे नुकसान झाले शेतकऱ्यांची, खूप मोठी नुकसान झाली आहे. बऱ्याच लोकांचे मका वाहून गेले आहे, बऱ्याच लोकांच्या घरात पाणी घुसलं आहे, बरेच नुकसान झाले. त्यामुळे ते शेतकऱ्यांची दिवाळी जशी पाहिजे तशी नाही साजरी होऊ राहिली. आणि सरकारने जे सांगितलं होतं की आम्ही त्यांना अनुदानाच्या सोबत स्वरूपात मदत करू, पण ते अजून कुठेही काही त्यांना दिवाळीच्या पहिले मदत करू असं सांगितलेलं असून बी काही मदत भेटलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची पाहिजे तशी दिवाळी आनंदात नाही.
अच्छा, काय नाव सांगितलं तुम्ही?
तुकाराम गायकवाड.
तुकाराम गायकवाड हे जे आहे मिलिटरी रिटायर आहेत आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपली जी आहे प्रतिक्रिया सांगितलेली आहे. तर मी जरी रिटायर होल्डर असलो तरी माझी दिवाळी जरी समाधानाने जात असली, मात्र शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये दिवाळीला पाहिजे तसा काय प्रतिसाद मिळत नाही. या ठिकाणी मावशी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. कुठून आलाय मावशी तुम्ही?
चिचुंडी. जोरात बोला थोडं.
चिचुंडी.
हे घरी बनवता का तुम्ही?
हो, घरी बनवतो.
अच्छा, मग आता प्रत्येक वर्षी जे आहे तुम्ही हा व्यवसाय करता, यंदा आणि प्रत्येक वर्षामध्ये काय फरक आहे तुम्हाला?
हो, भरपूर फरक आहे.
काय वाटतं यंदा?
यंदा काहीच विकानाच नाही जास्त.
विक्री नाही आहे?
नाही, विक्री.
पण लक्ष्मीची तर पूजा प्रत्येक घराला करावी लागते, मग काय कारण आहे असं का यंदा जो आहे तुमच्या या व्यवसायावरती परिणाम झाला?
शेतकरी नाही, कांद्याला भाव नाही याचे, त्याच्यामुळे पैसेच नाही. पाऊस जास्त झाल्यामुळे.
म्हणजे तुमचा एकंदरीत व्यवसाय हा शेतकऱ्यांवरती डिपेंड आहे.
हा, त्यांच्यावरती डिपेंड.
म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला जर भाव असेल तरच या ठिकाणी या बाजारामध्ये चलती असते आणि त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं तर विविध व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांचंसुद्धा या ठिकाणी हेच म्हणणं आहे की बाजारामध्ये एकंदरीतच जो आहे चलन कमी पडल्याने या ठिकाणी त्यांचा जो व्यवसाय आहे तो ठप्प झालेला आहे. आहात काय करता नेमकं?
खरेदी विक्री करणे, खरेदी करण्यासाठी आलो.
नाही नाही, व्यवसाय काय करता?
व्यवसाय मी इंजिनियर आहे.
इंजिनियर, अच्छा. कशी दिवाळी यंदा कशी वाटते तुम्हाला?
दिवाळी यंदाची जरा आहे, दिवाळीमध्ये म्हणजे हे 2025चं वर्ष जरा अवघडच आहे, त्याच्यामुळे जरा दिवाळी.
अवघड आहे. तुम्ही तर जे आहे ज्याला आपण म्हणतो का कंपनीचा पगार घेत असाल, त्याच्यामुळे तुम्हाला अवघड जाण्याचं काय कारण?
नाही, कंपनीचाच पगार नाही, पण बाकीची गोष्टीसुद्धा आहे आमची. EMI आहे, लोन्स आहे, सगळ्या गोष्टीचे दर वाढले आहेत.
शेतकरी कुटुंबातील आहात का?
नाही, शेतकरी नाही.
अच्छा, म्हणजे इथं प्रॉपर तुम्ही शहरातले आहात. आताच्या दिवाळीवरती काही परिणाम झाला असं काही वाटतं का तुम्हाला?
एवढं काय वाटत नाही तुम्हाला. शेतकरी वर्गापासून असं वाटतं की खूप जरा, कारण की आता अतिवृष्टीमुळे आणि या सगळ्या गोष्टीमुळे शेतकरी वर्गावर खूप सारा मोठा परिणाम झाला.
बरं, ह्या ताई आहेत, मला सांगा तुम्ही दिवाळीला आता तुमचा कपडे वगैरे खरेदी केलेले असतील, पहिल्याच्या दिवाळीच्या रेटमध्ये आणि त्या आत्ताच्या रेटमध्ये काही फरक जाणवतो का तुम्हाला बाजारामध्ये?
वाटतो थोडं.
जोरात बोला, काय जाणवतो फरक?
भाव वाढलेले थोडे.
भाव वाढलेले, म्हणजे पहिले जे आपण 4 ड्रेस घेत होतो तो आता पण तसंच करतोय का आपण मार्केटमध्ये?
नाही, मार्केट वाढलेलं आहे.
मार्केट वाढलेले, म्हणजे एकंदरीतच या मार्केटमध्ये जे आहे भाव वाढलेले आहे आणि त्यामुळे त्याचा जो परिणाम जो आहे निश्चित स्वरूपामध्ये बाजारावरती झालेला आहे आणि त्यामुळे प्रत्येकाचं या ठिकाणी हेच म्हणणं आहे की निश्चित जो आहे वाढलेले बाजारभाव आणि त्या ठिकाणी झालेली अतिवृष्टी आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या मालाला न मिळणारा भाव आणि सरकारकडून न मिळणारा अनुदान यामुळे प्रत्येकजण या ठिकाणी संकटात सापडलेला आहे आणि त्याचाच एकंदरीत जो परिणाम आहे तो या ठिकाणी गर्दी दिसत आहे, परंतु या बाजारावरती किंवा दिवाळीच्या या सणावरती निश्चित स्वरूपामध्ये झालेला आहे. न्यूज loktantra 18साठी हुसेन शेखसह अय्यूब शहा, येवला.